बहुजन समाज पक्षाच्या वतीने चांदवड सोमवार पेठ येथे संपर्क कार्यालयाचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी माननीय रामचंद्रजी जाधव, खानदेश झोन यांच्या व विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. चांदवड पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष हा कसा मोठा होईल याकरिता कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. चांदवड पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 मधून बहुजन समाज पक्षाच्या वतीने आरतीताई प्रतीक जाधव या निवडणूक लढविण्यासाठी सज्ज झाले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी रमेश निकम, बहुजन समाज पार्टी मालेगाव जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी पवार, ॲडव्होकेट RD Nikam, कार्यालयीन सचिव मोहन बागुल, चांदवड विधानसभेचे अध्यक्ष राहुल जाधव, चांदवड विधानसभेचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल, फुलगुच्छ देऊन त्यांचा उमेदवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 8 मधून आरतीताई प्रतीक जाधव व महिला यांनी आपल्या बहुजन समाज पक्षाच्या वतीने निवडणुकीचे पत्रक वाटप करून मतदारांचे आशीर्वाद घेण्यास सुरुवात केली आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940 8983150460.